Pineapple, banana. काय टाकू तुम्हाला? ठीक आहे, ठीक आहे, ओके. हो, अं, आणखी गावा पण आला आहे आपला हे अं, जाम पण आलाय गावरानी. हो, काय टाकू ऑर्डरमध्ये तुम्हाला? ठीक आहे ना?
सांगा तुमच्या दुकानाचं नाव सांगा बरं दादा. दादा तुमच्या दुकानाचं नाव सांगा.
Panchsheel fruit centre, Chimur new bus stop.
काय काय मिळते सांगा आता तुमच्या दुकानामध्ये. इतक्या सुंदर प्रकारचे फ्रूट आहेत या दुकानामध्ये, अवश्य एकदा भेट द्या. बघा किती सुंदर आहे. हा लहानसा येत तसाच बसून आहे.
आयो
काय रे?
सांग ना रे बाय.
शिपालिया.
पूर्ण माल विकत आहे म्हण.
हा एक आहे फ्रूटचा पंचशील फ्रूट शॉपचा एक हे ऑनर. आपलं नाव काय आहे दादा?
शुभम रामटेके.
शुभम रामटेके. आणि तुमच्या आईचं नाव काय आहे?
रीना रामटेके.
रीना रामटेके. मित्रांनो, एक दिवस एकदा जरूर या फ्रूटच्या शॉपला जरूर भेट द्या. आणि बघा किती ताजे ताजा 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 माल राहते या दुकानामध्ये.
रायगड तो रत्नागिरी रत
हा ड्रॅगन आहे. हा बापू, हा ड्रॅगन चालते का रे?
हो ना, हा हे रत्नागिरी हापूस पण आलेला आहे.
चालते का? हा रत्नागिरी हापूस पण आलेला आहे. वाव, सुंदर.
आपल्याकडे गावरानी चिक्कू पण आले आहे.
गावरानी चिकू आहे, जांभळ खूप सुंदर आहे.
जांभूळ जांभूळ पण आले आहे. सांगा मी काय करू?
काही नाही, आपण फळं विकू. हे जांब बघा, वाय सीझन मध्ये हे जांब सुद्धा यांच्या शॉप मध्ये आलेले आहेत. ही स्ट्रॉबेरी बघा किती सुंदर स्ट्रॉबेरी आहे.
चेरी, लिची आहे, लिची.
अच्छा, सॉरी, हे लिची आहे. बघा, मला पण नव्हतं माहीत, दादानी सांगितलं हे लिची आहे. हे
मँगो आहे, कापून खायचे मँगो आहेत, आणखी
म्हणजे
कापून खायचे मँगो, सेब,
चेरी.
खजूर आहेत, आलू बुखार आहे.
चेरी आणि सीझनेबल फळं राहतात. हे ऑनर आहेत राजू राजू भाऊ रामटेके.
हा बोला, हा बोला.
बघा, जय भीम.
जय भीम.
हा सांगा दादा, तुमच्या शॉप मध्ये काय काय असते अजून?
सगळंच आहे ना जी. केळं, सेब, अनार, मोसंबी, चिक्कू, पपई, हे नारळ.
नारळ नारळ बघा, चिमूरमध्ये फार कमी दुकानामध्ये तुम्हाला दिसेल, पण इथे पंचशील शॉपमध्ये, फ्रूट शॉपमध्ये तुम्हाला बाराही महिने हा नारळ बघा, ओला नारळ कसा एक नंबर आणि पाणी आणि सगळं ताजं ताजं असते बघा.
एक नंबर.
एकदा की नाही नक्की तुम्ही भेट द्या. त्याच्यासोबतच मका आहे आता पावसाळ्यामध्ये आणि हा शेंगा सुद्धा या दुकानामध्ये अवेलेबल आहेत.
मूंगफली आली आहे आपल्यासाठी न्यू मध्ये.
पपई सुद्धा, समजा कोणी बिमार असेल किंवा काही तर ते सुद्धा.
ताजी फ्रेश मोसंबी आली.
आणि हे बघा मोसंबीचा पुन्हा एक आपल्याकडे बघा पुन्हा एक अ, हे आलेलंच आहे पार्सल.
ऑरेंज आले आहे न्यू मध्ये.
अशा प्रकारे हे खूप सुंदर दुकान या सर्व मुलांनी सजवलेलं आहे. तर ताई तुम्हाला जय भीम.
जय भीम.